माझे स्वप्न. सगळ्यांना माझा नमस्कार. मित्रांनो, माझे आवडते शास्त्रज्ञ डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी म्हटलं होतं, स्वप्ने ती नसतात जी माणसाला झोपेत पडतात, तर स्वप्ने तीच असतात जी माणसाला झोपू देत नाहीत. आणि म्हणूनच कोणतेही स्वप्न उघड्या डोळ्यांनी पाहावं. स्वप्न म्हणजे आपल्या प्रत्येकाचा आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन, इच्छा, आकांक्षा आणि ध्येयाची वाट असतात स्वप्न. प्रत्येकालाच स्वप्न हवीहवीशी वाटतात. जीवनात काहीतरी मनी बाळगलेलं स्वप्न साकार करावेसे वाटते. मलाही स्वप्न पडतात. कल्पनेपेक्षा वास्तवातल्या ध्येयाचा मार्ग असतात माझी स्वप्न. मला कधी सचिन तेंडुलकरप्रमाणे मैदान गाजवावेसे वाटते, तर कधी लता दिदींसारखे गोड गळ्याने गावेसे वाटते, तर कधी ज्ञान आणि संस्कारांचा पूल बनून शिक्षकाच्या पवित्र कार्याला सज्ज व्हावेसे वाटते. वाटते मज पंख लावूनी आभाळात उंच उंच जावे, वाटते मज पंख लावूनी आभाळात उंचच उंच जावे, उंचीवरच्या अद्भुत जगातुनी खाली डोकावून पाहावे, खाली डोकावून पाहावे. खरंच आपण शिक्षण, संस्कार आणि करिअरची स्वप्न अक्षरशः जगतो व पूर्णही करतो, पण नोकरी, घर, संसार हा तर आपल्या कर्तव्याचा एक भाग आहे. म्हणून मला त्याही पेक्षा वेगळं स्वप्न दिसू लागते. होय, माझे स्वप्न आहे चांगला माणूस बनण्याचे. होय, माझे स्वप्न आहे आदर्श माणूस बनण्याचे. आपल्या सगळ्यांचे आयुष्य प्रचंड धकाधकीचं होत चाललं आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगात माणूस मानवतेला, माणुसकीला पारखा होत चालला आहे. संवेदना हरवत चालल्या आहेत. प्रचंड गतिमान आयुष्यात न्याय, नीती पायदळी तुडविली जात असताना मला माझे चांगला माणूस बनण्याचे स्वप्नही खडतरच वाटत आहे. पण मार्ग खडतर असला तरी स्वप्न माझं मीच पूर्ण करणार, स्वप्न माझं मीच पूर्ण करणार, हळूहळू का होईना इतिहास माझा मीच घडवणार, इतिहास माझा मीच घडवणार. मी खूप लहान आहे. मी बघितलेलं स्वप्न त्या मानाने खूप मोठं आहे, पण मी ते उघड्या डोळ्यांनी पाहिलं आहे. म्हणूनच माझी बलस्थानं आणि उणिवा यांचा समतोल साधत धैर्यानं आणि ध्यासानं वाटचाल करायची आहे. जे जे उदात्त, मंगल, सुंदर ते ते मला करायचे आहे आणि त्यासाठी मी सदैव तत्पर आहे.
Mahatma Gandhiji, Doctor APJ Abdul Kalam यांचे चरित्र व चारित्र्य मला सदैव प्रेरणा देते. श्रमाबद्दल आदर आणि मानव्याबद्दल प्रेम या उक्ती व कृतीतून मला घडत जायचे आहे. नोकरी आणि करिअरची स्वप्न तर मी साकार करीनच, पण खरे स्वप्न मला आयुष्यभर गुलाबाच्या फुलाप्रमाणे जपायचे आहे की ज्याचा सुगंध दरवळत राहील सदैव. मला माझ्या मनाला बलशाली करत मनुष्यत्वाचे सुंदर स्वप्न साकार करायचे आहे. माझ्या आदर्श जीवनाच्या उदाहरणाकडे बघून सर्वांनी आदर्श जीवन जगावे अशी माझी इच्छा आहे. शेवटी इतकंच म्हणेन, दुसऱ्यांच्या सांगण्यावरून कसं माझं भविष्य ठरणार? दुसऱ्यांच्या सांगण्यावरून कसं माझं भविष्य ठरणार? स्वप्न माझं पूर्ण करण्यासाठी माझं मीच लढणार. स्वप्न माझं पूर्ण करण्यासाठी माझं मीच लढणार. माझं मीच लढणार.